अरे काय करावं आणि काही समजतच नाही. करायला गेलो एक आणि घडलं भलतच. नाही नाही, मला याच्यावर काहीतरी उपाय करायलाच पाहिजे, नाहीतर या समाजामध्ये मला मान खाली टाकण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. काय करू अशा वेळेला, काय करू
अशा वेळेला काही सुचत नाही मला, काही सुचत नाही मला.
काय करू अशा वेळेला, काय करू अशा वेळेला,
काही सुचत नाही मला, काही सुचत नाही मला.
अरे परमेश्वरा, सांग ना काहीतरी उपाय.
देवा करू कुणाचा दावा, देवा करू कुणाचा दावा, आई वडिलाचा आहे धोका, आई वडिलाचा आहे धोका.
अरे परमेश्वरा, काय करू रे?
देवा करू कोणाचा दावा, देवा करू कोणाचा दावा, आई वडिलांचा आहे धोका, आई वडिलांचा आहे धोका.
प्रत्येक वेळा काही ना चांगलं आहे मला.
सांग देवा मला उपाय, सांग देवा मला उपाय, वरंगा लागे माझे पाय, वर्णी लागले माझे पाय. सांग देवा मला उपाय, सांग देवा मला उपाय, वर्णी लागले माझे पाय, वर्णी लागले माझे पाय.
अरे परमेश्वरा, सांग ना काहीतरी.
काय करू अशा वेळेला, काय करू अशा वेळेला, काही सुचत नाही मला, काही सुचत नाही मला.
अरे परमेश्वरा, काहीतरी उपाय सांग रे. हे परमेश्वरा, अरे धाव रे धाव यावेळेस तरी. अरे परमेश्वरा, तूच माझा पाठीराखा आहेस रे परमेश्वरा. अरे तूच तार या विक्रमला.
बा विक्रम, इतका वेळ कुठं होतास? सांग सांग, कोणत्या कामामध्ये व्यस्त होतास?
काही नाही बाबा. बाबा, मी कुठल्याही कामात व्यस्त नव्हतो हो. आणि बाबा, मला येण्याचा उशीर म्हणजे, अहो माझ्या मित्राच्या घरी पार्टी होती ना, त्याच्यामुळे मला येण्यास थोडा उशीर झालाय.
पण तू एवढा घाबरल्यासारखा का बोलतोयस? पण काही घडलं का तुझ्या बाबतीत? अरे काही घडले असेल तर संकोचपणे सांग. अरे हा तुझा बाप अण्णा पाटील अजून या गावचा श्रीमंत पाटील आहे बघ. तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. विक्रम सांग. अरे हजारो रुपये खर्च करीन तुझ्यासाठी, पण तुझा बाप मागे हटणार नाही. विक्रम सांग बेटा, सांग काय घडलंय?
खरंच बाबा, खरंच बाबा, तुम्ही माझ्या जर रागवणार नसाल ना तर खरंच सांगतोय तुम्हाला.
सांग बेटा, मी नाही रागवणार तुझ्यावर.
पण बाबा, अहो बाबा, पण माझ्या हातून फार मोठं गुन्हा घडलाय हो. आणि तेही म्हणजे
ते म्हणजे काय? सांग सांग काय झाले? तू मुळीच घाबरू नकोस.
सर्व काही सांगतो.
हॅलो.
ऐका बाबा, सांगितो तुम्हाला, सांगितो तुम्हाला.
बाबा आपल्या मनाला, धीर धरा बाबा आपल्या मनाला.
काय घडले? अरे सांग, घाबरतोय बोल.
ऐका बाबा सांगितो तुम्हाला, सांगितो तुम्हाला, धीर धरा बाबा आपल्या मनाला, धीर धरा बाबा आपल्या मनाला.
ऐका बाबा, सांगितो तुम्हाला, सांगितो
काय घडले तुझ्यासोबत?
अहो, काय सांगतो बा तुम्हाला.
शांत हो, शांत.
माझ्या हाताने घडले पाप, माझ्या हाताने घडले पाप, माझ्या हाताने घडले पाप, माझ्या हाताने घडले पाप, माझ्या हाताने घडले पाप. माझ्या हाताने घडले पाप, घडले पाप. तुम्ही आहात माझे आई बाप, तुम्ही आहात माझे आई बाप.
रडू नकोस. काय घडले ते सविस्तर सांग मला.
माझ्या हाताने घडले पाप, घडले पाप. तुम्ही आहात माझे आई बाप, तुम्ही आहात माझे आई बाप.
रडू नकोस
बाबा तुम्हाला काय सांगू?
अरे रडू नकोस बेटा. अरे मी जोपर्यंत जिवंत
एका मुलीचा आणला पोटा, एका मुलीचा आणला पोटा, एका मुलीचा आणिला पोट, आणिला पोट.
दाविल मला तो पोलीस वाट, दाविल मला तो पोलीस वाट.
काय? मूर्खा, माझी प्रतिष्ठा, अरे माझी प्रतिष्ठा धुडीला करतो. बघ.
एका मुलीचा आणिला पोट, आणिला पोट. दाविल मला तो पोलीस वाट, दाविल मला तो पोलीस वाट.
अरे मूर्खा,
बाबा, पुन्हा काय सांगू माझ्या कर्माची कर्म कहाणी. बाबा, बाबा, एका मुलीच्या प्रेमात बसून बाबा वाटेल ते धंदे करून बसलोय हो, वाटेल ते धंदे करून बसलोय. बाबा, बाबा, मी तिचा अपराधी झालोय बाबा. बाबा, बाबा, मला वाचव बाबा, बाबा, मला वाचव. मी आत्महत्या चाललोय बाबा.
काय? हे खरोखर तुला सांगायला पाहिजे होता रे. या पाटलाची प्रतिष्ठा, या पाटलाची प्रतिष्ठा या गावात आहे. बघ, या प्रतिष्ठेला तू काळीमा फासलास मूर्खा विक्रम, काळीमा फासलास. तरी पण विक्रम, तरी पण विक्रम, तू घाबरू नकोस. अरे तुझा हात जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही.
हॅलो. हॅलो, हॅलो, हॅलो.
अरे त्या मुलीना जरी अण्णा पाटलाच्या घरात पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला, अरे तिला पाऊल टाकण्याच्या अगोदरच तिला कायमची संपवून टाकीन.
हॅलो, हॅलो, hello, hello.
समजलास विक्रम? अरे कुणाची मजाल आहे अण्णा पाटलाला? या पोलिसांची, या गाव लोकांची कुणाची ताकद आहे? अरे हा पाटील आहे, पाटील या गावचा. बघ बघ विक्रम, तू घाबरू नकोस. तिचे नाव सांग. विक्रम, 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 तिचे नाव सांग. तिला मी समजावून सांगतोय. अरे समजून जर घ्यायला तयार नसेल ना, अरे तिचे तेन दिरा वाजवल्याशिवाय मी राहणार नाही विक्रम, लक्षात ठेव. कायमचा कायमची संपवून टाकतो तिला.
पण तर तू विक्रम लक्षात ठेव, तेव्हाच हा अण्णा पाटील म्हणून नाव सांगणार नाही या गावच्या लोकांना. विक्रम, मी तिला स्वतः जाऊन भेटतोय, तिला पाहिजे तेवढा पैसा देतोय आणि तिला तुझ्यापासून दूर करतोय.
बाबा, बाबा, ती कदाचित नाही समजली तर हो.
नाही समजली तर? अरे नाही समजली तर मी माझ्या मताप्रमाणे समजवीन तिला. अरे होत्याचं नव्हतं करून टाकीन तिला कायमची. पण तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार, लक्षात ठेव.
नाही बाबा, बाबा, तसं काही करू नका हो तुम्ही. अहो बाबा, ती कदाचित नाही समजली ना तर मी तिच्यासोबत लग्न सुद्धा करायला तयार आहे.
काय विक्रम, तू माझ्या शब्दाबाहेर जायचं नाही. अरे हा तुझा बाप जिवंत आहे तोपर्यंत तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. विक्रम, विक्रम, तू चिंता करू नकोस बेटा, तू चिंता करू नकोस.
राम राम पाटील साहेब.
कोण रणवीर?
होय रणवीर.
कसं काय येणं गेला तिकडे?
नाही, माझ्या मित्राला भेटायला आलो, कारण तो माझा मित्र आहे ना. काय विक्रम, अगदी इथला काळजातला का रे विक्रम? आणि तसाही तो फार संकटात आहे. सांगितले का त्यांनी तुला? कारण त्याच्या हाताने फार मोठी विशाल चूक झाली आहे.
अरे रणवीर, मी सर्व काही सांगितलंय बाबांना.
म्हणजे याने बाबाला सर्व काही सांगितले तर. अरे रणवीर, मग बघतोस काय? हीच संधी आहे. काळ खंजिराने खूपच झाल्याच्या पोटात. अरे
अरे रणवीर, या मुलीच्या वडिलाचं नाव माहित आहे का तुला?
होय, तुम्हाला सांगतो, सर्व काय सांगतो.
पाटील साहेब, ती चंदनपूर गावची रहिवासी आहे. लहानपणीच तिचे बाबा मरण पावले आणि तिच्या आईने तिचं संगोपन केलं, पण अचानक दुर्दैवाने तिच्या आईचा ऍक्सिडेंट होऊन ती सुद्धा त्या अपघातात वारली. होय पाटील साहेब, बिचारी लाचार, एकटी अनाथ, ती काय करणार, एकटी पडली हो पाटील साहेब.
असं असं मला त्या मुलीला बघायची खूप इच्छा झाली आहे म्हटलं. मला तिचे कौतुक बघायचे आहे. ती काय करतो, ती कशी आहे, तिचा स्वभाव कसा आहे, हे मला बघायचं आहे.
बाबा, ते सर्व जाऊ द्या हो. बाबा, त्या मुलीसोबत मी लग्न लावायला तयार आहे हो.
काय
बाबा, अहो अहो बाबा, त्या मुलीला कुणाचाच आधार नाही हो, कुणाचाच आधार नाही बाबा. जे माझ्या हाताने पाप घडले ना, नाही बाबा. बाबा अहो, मी त्या मुलीसोबत लग्न करणार बाबा. बाबा बाबा, मी तिच्यासोबत लग्न करून तिला नवं जीवन जगायला साथ देईल बाबा.
अगदी बरोबर मित्रा, अरे अगदी बरोबर. आता शोभतोस या पाटलाचा पोरगा.
विक्रम, तू जास्त बोलून माझं डोकं खराब करू नकोस.
पोरानं म्हटलं की बापाचं डोकं खराब होतोय.
रणवीर, अरे आमच्या दोघा बाप लेकांच्या मनात पडू नकोस, नाहीतर बघ याचा परिणाम वाईट होईल, लक्षात ठेव. चल निघ, माझ्या वाड्यातून निघ.
अरे जातोय जातोय, कोण राहायला आला इथं? पण लक्षात ठेव, अरे हा रणवीर आहे, रणवीर, रणवीर राठोड जहां मारता है वही गाड़ देता है.
बघ निघतोस की नाही? जा.
येतोय येतोय, पण लक्षात ठेव. अरे एक दिवस नाही तुला यम यातना दाखवील ना. अरे नाही तिच्या हातात भिकेचा कटोरा दिला तर नाव सांगणार नाही रणवीर राठोड म्हणून.
अरे जा! अरे जा! विक्रम, विक्रम, तू घाबरू नकोस पोरा. पण तू घाबरू नकोस. तुझा हा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत त्या मुलीला मी घरात कधी आणणार नाही. तू लक्षात ठेव, लक्षात ठेव. बाबाची इज्जत आहे या गावात, इज्जत आहे. सारे लोक बघतात. बघ बघ बघ, सारे लोक बघतात.
देव परमेश्वरा, अरे देव परमेश्वरा, मी काय करू रे? अरे मला तर काहीच कळत नाही परमेश्वरा. अरे इकडे बघितलं तर मी वडिलांच्या भाषात आणि तिकडे त्या मुलीच्या भाषात. अरे काय करावं परमेश्वरा?
विक्रम, जातोय मी.
देव परमेश्वरा, अरे मला या वैभवाची पर्वा नाही आणि मला त्या पैशाचाही मोह नाही, पण मला पर्वा आहे त्या बिचाऱ्या मुलीची. देवा एवढ्या सुंदर जगात का ठेवला?
का ठेवल्या मला अंधारात, देवा एवढ्या सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात.
हे परमेश्वरा, अरे का मला अंधारात टाकून निघून गेलास रे?
देवा माझ्या सुंदर जगात, देवा एवढ्या सुंदर जगात का ठेवला मला अंधारात. देवा एवढ्या सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात. देवा एवढ्या सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात. देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात. गळ्यात
पडला दोघांच्या पासा,
पडला दोघाचा फासा,
काय करावे सुचेना मला,
पडला दोघाचा फासा,
धावून यावे अशा वेळेला,
यावे अशा वेळेला,
धावून यावे अशा वेळेला,
यावे अशा वेळेला,
देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात, देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात.
सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात, देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात.
काय करावे सुचेना मला,
काय करावे
काय करावे सुचेना मला,
काय करावे सुचेना मला,
हात जोडीतो देवा तुला,
हात जोडितो मी देवा तुला,
हात जोडीतो देवा तुला, देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात, देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात.
देवा तुझ्या सुंदर जगात
हे परमेश्वरा, हे परमेश्वरा,
का ठेवल्या मला अंधारात, देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात.
नाही परवा मला संपत्तीची,
नाही परवा मला संपत्तीची,
नाही परवा मला संपत्तीची,
नाही परवा मला संपत्तीची,
चिंता आहे मला लग्नाची,
चिंता आहे मला लग्नाची,
चिंता आहे मला लग्नाची,
चिंता आहे मला लग्नाची,
देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात, देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवल्या मला अंधारात.
तुझ्या सुंदर जगात का देऊया मला अंधारात, देवा तुझ्या सुंदर जगात का देऊया मला अंधारात.
या परमेश्वरा, अरे परमेश्वरा, इतक्या मोठ्या सुंदर जगात असताना मला का अंधारात टाकून गेलास रे परमेश्वरा, का अंधारात टाकून गेलास?